नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिनविशेष म्हणून साने गुरुजी जयंती तसेच राष्ट्रीय ग्राहक दिन अध्यक्षतेखाली या प्रसंगी मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बी डी अहिरे, प्रमुख अतिथी तथा पालक माता पालक संघ उपाध्यक्ष तथा ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती राज्य सचिव सौ गायत्री लचके, पाशी संघ कार्यवाह प्रवीण जाधव, मंगला मोरे, सुनंदा पेटकर, शेळके, सोनवणे, पवार, साबळे, भगरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. शाळेच्या गीतमंचाच्या स्वागत गीतानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाळेच्या शिक्षिका श्रीमती स्मिता सबनीस आणि श्रीमती नंदन स्वाती प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते सर यांनी केले, तर शाळेचे पर्यवेक्षक सूर्यभान जगताप सर आणि मनीषा देशपांडे यांनी कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केलंय. तसेच शाळेचे शिक्षक सोनवणे यांनी ग्राहक दिनाबद्दल थोडक्यात मार्गदर्शन केलं. तसेच शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा पेटकर यांनी साने गुरुजी अर्थात श्यामच्या जीवनपटातील काही महत्त्वाच्या कथा मुलांना सांगितल्या. कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी सौ गायत्री लचके, माता पालक उपाध्यक्ष तथा ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती राज्य सचिव यांनी सर्व विद्यार्थ्यांना साने गुरुजी जयंती आणि ग्राहक दिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. ग्राहक दिन विशेष माहिती सर्व विद्यार्थ्यांना दिली. ग्राहक म्हणजे काय, ग्राहकांच्या समस्या कोणत्या असतात आणि त्या समस्या सोडवण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी ग्राहक संरक्षण कायद्याचा उपयोग कसा करून घेता येईल याची माहिती, ग्राहकांचे तक्रार निवारण कशा पद्धतीनं होतं, अर्ज कुठे करतात, हेल्पलाईन नंबर आणि पोर्टल या संदर्भातली माहिती, हल्लीच्या काळात ऑनलाईन स्वरूपात खरेदी केल्याने होणारे नुकसान व फसवणूक तसेच फसवणूक झाल्यास न्याय कसा मिळवायचा याची माहिती, ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी तसेच सुधारित कायदा दोन हजार एकोणावीस अंतर्गत ग्राहकांना मिळणारे हक्क या संदर्भात विस्तृतपणे माहिती दिली. अगदी स्वतःच्या जीवनात येणारी छोटी छोटी उदाहरणे देऊन मुलांना ग्राहक संरक्षण कायदा समजावून सांगितला व मुलांनी वस्तू खरेदी करताना कशी काळजी व सावधगिरी बाळगावी या संदर्भात मोलाचं मार्गदर्शन केलं आणि शाळेनं ही संधी त्यांना दिल्यानं ग्राहकांना ग्राहक जनजागृती कार्य करता आलं, यासाठी त्यांनी शाळेचे देखील आभार व्यक्त केले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कविता नवा.
सगळ्यात आधी तर आज साने गुरुजींची जयंती आहे आणि राष्ट्रीय ग्राहक दिन आहे, तर त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना खूप सगळ्या शुभेच्छा देते. खूप वेळापासून तुम्ही इथे बसलाय आणि खूप छान जे मार्गदर्शनपर बोलणं चालू आहे त्यावरती थोडंसं आकलन करण्याचा प्रयत्न करताय. आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. मी तुम्हाला राष्ट्रीय ग्राहक दिन या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे.
तुमच्या पुस्तकी ज्ञाना पुस्तकी पुस्तकातलं जे ज्ञान आहे ते तुम्हाला तुमचे वर्ग शिक्षक करतायत किंवा काही तुम्ही सरांच्या कडून ऐकलंय, त्यामुळे मुख्य विषय जो आहे त्यातला थोडासा घेऊन आणि काही माझा स्वतःचा जो अनुभव आहे तो तुमच्याबद्दल तुमच्याकडे मी शेअर करते, म्हणजे त्यातनं तुम्हाला काय तरी मिळेल किंवा काहीतरी आजचा दिवस छान मार्गी लागेल असं मला वाटतं. आज राष्ट्रीय ग्राहक दिन चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आला आणि तो लागू करण्यात आला. संसदेमध्ये हा कायदा जेव्हा अंमलात आणण्यासाठी बाकी संस्थेने जे प्रयत्न सुरू केले त्यांना ते यश लागले आणि ग्राहकांच्या हक्कासाठीचे एक व्यासपीठ आपल्याला मिळालं, ज्याला ग्राहक संरक्षण कायदा असं आपण म्हणू शकतो. सगळ्यात आधी तर ग्राहक म्हणजे काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे का ग्राहक म्हणजे काय? कोणाला ही संकल्पना स्पष्ट करता येईल का? नाही. ग्राहक म्हणजे काहीतरी वस्तू वस्तूचं मूल्य देऊन आपण ती वस्तू घेतोय किंवा सेवा घेतोय त्या व्यक्तीला ग्राहक असं म्हणू शकतो. अगदी छोट्या रकमेपासून तर मोठ्या मोठ्या रकमेपर्यंत वस्तू विकत घेण्यासाठी किंवा सेवा विकत घेण्यासाठी व्यक्ती मूल्य देतो, त्या व्यक्तीला ग्राहक असे म्हणतात. ती वस्तू विकत घेतलीये आणि त्यासाठी सेवा पण मिळते इथपर्यंत गोष्ट ठीक असते, परंतु ती वस्तू घेतली त्यासाठी मूल्य दिले पण सेवाही मिळत नाही, वस्तू पण चांगली नाहीये, अशा गोष्टींचे त्रुटी निर्माण व्हायला लागल्या किंवा त्या समस्या उद्भवायला लागल्या. या सगळ्या समस्यांना सामोरं जाण्या सामोरं जाऊ नये, ग्राहकांना त्यांचे हक्क मिळावे किंवा त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निवारण व्हावं यासाठी ग्राहक संरक्षण कायदा हा लागू करण्यात आला आणि त्या कायद्यामुळे खूप सगळ्या समस्या निवारण करता यायला लागल्या. त्याचा सुधारित कायदा म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली जो कायदा लागू करण्यात आला त्याचा सुधारित कायदा दोन हजार एकोणावीस मध्ये सुरू झाला. त्याची सुरुवात म्हणजे जी एकोणीसशे शहाऐंशीच्या कायद्याची सुरुवात झाली ती ऑक्टोबरमध्ये सुरुवात झाली होती, मान्यता त्याची म्हणजे लागू करण्यात आलाय तो चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली होता आणि याच्यामध्ये सुधारणा दोन हजार एकोणावीस मध्ये झाली. तर ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत आपल्याला ग्राहकांना सहा हक्क मिळालेले आहेत. त्या हक्कांची थोडीशी माहिती आता सरांनी दिली आहे, त्याच्यावर फक्त थोडंसं फोकस करते आणि मग मी माझे पुढचे मुद्दे घेते जे तुम्हाला आवडतील. म्हणजे हा जो मुद्दा आहे तो तुमचा, हा ही जी मी आता तुम्हाला व्याख्यान देते ते तुमचा नावडता विषय आहे, पण तो तुम्हाला आवडेल या पद्धतीने सांगण्याचा काम आज माझ्याकडे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत सहा हक्क मिळालेला आहे. पहिला हक्क आहे सुरक्षेचा हक्क. सगळ्यात महत्त्वाचं, आपण वस्तू घेतोय, सेवा घेतोय, त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षितता आहे का, हा हक्क ग्राहकांना आहे. उदाहरण द्यायचं ठरलं तर तुम्ही घरामध्ये फ्रीज घेताय किंवा आपले पालक तुमचे पालक वस्तू घेतायत, एखादी फ्रीज असेल, टीव्ही असेल, मिक्सर असेल, कुठले असेल, तर त्यातनं तुम्हाला सुरक्षित असं मिळ सुरक्षितता मिळते का, कुठली काही गोष्टीची तुम्हाला त्यातनं हानी होणार नाही ह्याची काळजी उत्पादकांनी घ्यावी, यासाठी हा सुरक्षिततेचा हक्क आपल्याला कायद्याने दिलेला आहे. त्यामुळेच आपण सगळ्यात महत्त्वाचं की प्रमाणित असणारी वस्तू घेऊ, म्हणजे आपल्याला सुरक्षितेच्या हक्क अंतर्गत प्रमाणित असणारा वस्तू घ्याव्या, हे कायदा इथे सांगतो. दुसरी गोष्ट, माहितीचा हक्क. माहितीचा हक्क म्हणजे काय, की जी तुम्ही वस्तू घेताय तर त्या वस्तूची माहिती तुम्हाला मिळवण्याचा हक्क असतो. कधी कधी दुकानदार काय करतात की ही वस्तू चांगली आणि हीच घ्या, असंच ते तुम्हाला बंधनकारक करतात किंवा असं ठामपणे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण तसं न करता तुम्ही जी वस्तू घेताय ती तुमच्या पद्धतीने त्या वस्तूची माहिती तुम्हाला मिळेपर्यंत, समाधान होईपर्यंत ती माहिती दुकानदार दुकानदाराकडून तुम्हाला मिळवण्याचा हक्क आहे. तिसरी गोष्ट, निवड करण्याचा अधिकार आहे. थोडक्यात की खूप सगळे ब्रँड असतात, खूप सगळ्या कंपन्या असतात, खूप सगळ्या अशा गोष्टी असतात, पर्यायी, ऑप्शनल. तुम्ही पेन साधा घ्यायला गेला, पेन पेन आहे का कोणाकडे? वरती हात करा तरी कोणाकडे आहे? हा, अरे वा, सगळ्यांकडेच आहे. शाळेत येतात तर पेन पाहिजे. बरं, कितीतरी ब्रँडचे पेन असतात माहिती आहे ना, अगदी पाच रुपयापासून एक दोन रुपयापासून पेन असतात, तर अगदी हजारोच्या किमतीपर्यंत पेन आहे. म्हणजे लक्ष आहे तुमचं, माझ्याकडे हात वर करतायत म्हणजे लक्ष आहे. तर त्या पेना संदर्भात सुद्धा तुम्हाला दुकानदार काय सांगतो, त्याच्याकडे जो स्टॉक पडलेला आहे तो तुमच्या मागे मारतो की हा दहा रुपयाचा पेन आहे, हा तुम्ही घ्या. तो तुम्हाला पाच वाला दाखवणार नाही, पंधरा वाला, वीस वाला दाखवणार नाही, तो त्याच्याकडे जो स्टॉक जास्त स्टॉक आहे तो तुम्हाला दाखवणार. तसं नाही, कुठलीही वस्तू घेताना तुम्हाला निवड करण्याचा अधिकार आहे. तुम्ही दुकानदाराला जी वस्तू तुम्हाला हवी आहे तीच मागायची आणि त्या विषयावर तुमच्या त्या मुद्द्यावर तुमच्या ठाम राहायचं. म्हणजे काय की भूलथापांना बळी पडायचं नाहीये. चौथा मुद्दा आहे तुमचं म्हणणं मांडण्याचा हक्क. जर दुकानदाराने तुम्हाला एखादी वस्तू बळच दिली आहे किंवा काहीतरी खोटं सांगून, चुकीचं गोष्ट सांगून ते तुम्हाला त्यांनी तो देण्याचा